एक तर मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, तिकडे एम एस सी बीचे अधिकारी, तो ट्रान्सफॉर्मर जो लावला आता तो बंद करा, नाहीतर मी जाऊन आता बंद करणार. शेतकऱ्याची शेती आता भरू द्यायची नाही. मी सिंदेवाही तालुक्यात मी लावूच दिला नाही, कामच करू दिला नाही ठेकेदाराला, नाही तेही शेतकरी असेच मेले असते, धान मेला असता. तुम्ही ज्यावेळेस पॉवर सोलर पॉवरचा बॅकअप जोपर्यंत होत नाही, चार दिवसाचा वेळ आहे. मी सगळ्यांना माईकवर ऐकवला. मी तर आता विरोधी पक्ष नेता आहे, मी तुम्हाला आश्वस्त करतो, नाही झाला तर VijayWadettiwar पुऱ्या तालुक्यातील शेतकरी घेऊन पाच दिवस, आत्ताचे चार दिवस, आजचा रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार मध्ये पाहू, गुरुवारला मी स्वतः एवढा भव्य मोर्चा इथं काढून पुरे साले रस्ते बास्ते सगळे जाम करू. मी तुमच्या एक वेळ होऊन जाऊ दे, दूध का दूध पाणी का पाणी. तीन दिवस स्थानिक आमदार आहेत, त्यांनाही तीन दिवसात मध्ये आपण संधी देऊ. मी पण माझ्या जीवाचं रान करतो, मी पण प्रयत्न करतो, नाही झाला तर मग आता आपला शेवटचा यांचा मोजा पुरा वाजवून टाकू. आणि लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, शेवटचं सांगतो, आम्ही काही कोणाच्या कृष्णा भाऊ असेल किंवा तो आमचा येऊन गेला खासदार, आपला नेते,
दारू पिऊन होते ते साहेब त्या दिवशी, दारू पिऊन होते
हा काय होते?
खासदार, दारू पिऊन होते इथं आले तेव्हा मी पाहिलं, वास येत होती. भाऊ खरी गोष्ट आहे हा बाबा.
नाही नाही, तसा नसेल, त्याची हिंमतच झाली नाही म्हणून पिऊन आला असेल. पेल्यामुळं पेल्या पेल्यामुळं त्याची हिंमत वाढली आता, म्हणून पिऊन आला.
भाऊ त्याची बघवत वास येत होती आधी बाजूला झालो.
मला काही म्हणता येईल लोकांच्या संदर्भात आपण काही म्हणत नाही. आपण मी हा प्रश्न सोडवण्यासाठी प्रशासनाला तीन दिवसाची मुदत, ऐका, लिखा आणि तुमच्या कोण सामर्थ्यावर पामर्थ्यावर सांगा,
आता नाही आहे सर इथं, आता नाही आहे, बदली झाली.
फालतूच्या गोष्टी करून चांगलं वागत जा म्हणा. फालतू आता मी हो म्हणजे आमच्या आम्ही आमच्या आता आम्ही शांत झालो. आता हे सगळी परिस्थिती पाहिल्यावर पुन्हा वाटतं की त्या मायले पहिले तर वडेट्टीवार उभारी धरून आमदारच पाहिजे का काय अशी हवा.
साहेब, हे लोक आम्ही कास्तकार आम्ही घेतो याच्या ऑफिसमध्ये गेलो, तीन लोक गेलो तर बाहेरचे गेट आउट मध्ये हे लोक.
हा
सर, आमच्या भरोश्यावर यायचं पोट पाणी चालते, आम्ही विजेचे बिल भरतो.
तीन तीन कास्तकार धरून गेलो तर हे बोलू नाही देत आम्हाला.
असं बोलून चालत नाही का?
म्हणजे काय ते बाथरूम गेले आता ती
अधिकाऱ्यांनी हे बघा विकास, अरे आपसात
आणि त्या याच्यावर फेसवर साधा तार नाही आहे.
याच्या डीप्या पहा साहेब, याचे जनयंत्र पहा पूर्ण.
विकास असं करू नका. तुम्हाला तुम्ही कास्तकाराचा कास्तकाराचा सन्मान केला पाहिजे.
साहेब, कास्तकार आपल्या खिशातून फेसतार घेऊन भरतात.
आम्ही फेसतात.
केला पण इकडे नदी पलीकडे इकडे होता तर माझा धाक होता, इकडे काय कोणाचा धाकच नाही राहिला. काय इकडे नाही झालं पाहिजे ना. हा, त्यामुळं चांगलं वाटत नाही. मी सांगितलं आहे, थांबा जरा. आता आपण माझी माझी विनंती आहे आपल्याला, मी थांबा ना, आता शेवट आपण करू. खर तर माझी विनंती आहे आपल्याला, आपसात बोलू नका बाबा, की हे उपोषण मी तुम्हाला विनंती करतो आहे की मागे घ्या. तीन दिवसामध्ये मी स्वतः गुरुवारपर्यंत नाही झाला तर आपण एक तारीख फिक्स करा दोन चार दिवसामध्ये आणि पुरे रस्ते जाम करून टाकू. जो होईल तो होईल, एकदा पाहून टाकू. आणि सगळे ट्रान्सफॉर्मर वगैरे करायचं आहे, ते काय करायचं त्यांनी नाही केला तर एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना सुद्धा आपण त्यांना ठेवू देणार.
साहेब, एक महत्वाचा प्रश्न आहे एक शेतकऱ्यांसाठी.
थांबा ना, हे विषय संपून जाऊ दे, मग आपण बोलू ना. त्यामध्ये तुमची काय तयारी आहे ते सांगा, कारण सात दिवस झाले उपोषण, आमरण उपोषण आहे. अशा परिस्थितीमध्ये मला वाटतं की आपण आंदोलन मागे घेऊन आमचे माझे तसे ते जुने सहकारी आहेत, मला आता बऱ्याच दिवसांनी ते भेटले. श्यामभाऊ मस्के माझ्या अनेक वर्षांसोबत माझ्याबरोबर फिरलेले आहेत. आज मला इथे येऊन त्यांनी इथे आल्यानंतर त्यांची माझी भेट झाली. आमरण उपोषणाचा सातवा दिवस, कोणीही लोकप्रतिनिधी माझ्या मतदारसंघात जर असा आंदोलन असता तर मी पहिल्यांदा जाऊन भेट दिली असती. सात दिवस झाले ना खासदार आले, ते म्हणतात की शेतकऱ्यांनी धान काऊन पेरला. आता हे विचारायचे प्रश्न असतात का? धान आम्हाला विचारून पेरायचं, त्याला मत त्यांना विचारून द्यायचे, असं असतं का?
कमाल बोलताना तरी शब्दावर भान ठेवणं आवश्यक आहे. आपण लोकप्रतिनिधी आहोत. या माहित आहे इकडे विकार माझ्याकडून झाले. विकार लिखार इकडे त्रास देऊ नका. हा, तिकडे जसं वागलं तसंच वागा, नाही तर गडचिरोली द्याल आणि आदिवासी साधे लोक म्हणून. हो,
त्रास दिला नाही आहे ना. आम्ही उपोषणाला सुरुवात केली, यांनी गावामध्ये गाडी फिरवली. वीज बिल भरण्यासंदर्भामध्ये शेतकऱ्याला याने चेतावणी दिली साहेब, याने गाडी फिरवून.
हे बघा, मी जाऊ दे, आपसात बोलू नका. आता मी बोललो ना, आता मी आपसात आता अरे बाबा, मी तुमच्या मनातील भावना बोलतो ना, तुम्ही जे पाहिजे ते मी त्यांना सूचना करतोय. माझ्याकडे तर कधी चालत नाही, इकडे आल्यावर करतील तर मग जास्त वेळ थोडासा इकडे देईल ना मी, हे लक्षात घ्या. विषय लोकांच्या, लोक कशासाठी आहेत, जनता कोणासाठी, सरकार कोणासाठी? सरकार हे जनतेसाठी, जनतेसाठी, जनतेच्या भरोश्यावर निवडून येणारं सरकार जनतेसाठी नाही, शेतकऱ्यासाठी नाही तर उपयोगी काय? पण कशासाठी सरकार चालवायची? हे बघा, मलाही ज्यावेळेस कृष्णा भाऊनं बारा तास विजेचं पेपरले वाचलं तर मलाही खूप आनंद झाला की चला गडचिरोली जिल्ह्यामध्ये बारा तास होत आहे. अरे आमच्या सिंदेवाही तालुक्यामध्ये तुम्हाला माहीत आहे, आमच्या लोकांनी, आमचा तालुका अध्यक्षापासून सगळ्यांनी, मला तर पडली नाही गरज, आमचा कार्यकर्ताच निपटून टाकतो. तुम्हाला खरं सांगतो, तिकडे बारा तास वीज आत्ता सुरू आहे, पण ते नवीन लाईन टाकणं आणि आठ तासावर आणण्याचा प्रयत्न केला, आम्ही लाईनच टाकू दिलो नाही. भाडीत गेलं काम म्हणलं तुमचं. अरे आम्हाला लोक निवडून देतात का एम एस सी बी वाले निवडून देते? हे काही यांच्या भरोश्यावर आम्ही आमदार होतो ना खासदार होतो. लोक न्याय मिळेल तर लोक सोबत राहतील. आता काय पानस पुसायचं काम झाला नेहमी तर तोंडाला काय पानस पुसत राहतील, खातीलच नाही काही. हाही विषय आपण बोलताना शब्द देताना जरा कृष्णा भाऊ लक्षात घेतात. काय होत आहे हे हे बनवून टाकतात आणि आपल्याला कधी कधी त्यावेळेस मग ज्या वेळेस झाला नाही त्यावेळेस आपलं सरकार आहे, मुख्यमंत्री आहे, आपल्याकडे डिपार्टमेंट आहे, देवेंद्र फडणवीस सारखे मजबूत मंत्री आणि विशेष म्हणजे आपल्या जिल्ह्याचे पालक करून देतो. जिथे गरज आहे, जिथे शेतकऱ्यांचा प्रश्न येतो आता, आणि तो भाग असा आहे की सगळ्यांना माहिती आहे डबल फसल काढली जाते.
सर्वात जास्त पंप तिकडेच आहे.
का आंधळे झाले काय? काय लिखा तुम्हाला समजत नव्हता काय?
की तिकडे डबल फसल आहे आणि डबल फसल असल्यावर आपण जर आठ तास केला तर धान मरतील, हा विचार तिकडे माहित नाही काय तुम्हाला? समजला नव्हता? ते पॉलिसी काही कृष्णा भाऊ त्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ग्रीडमधून एन टी पी सीच्या पॉवर कमी झाल्यापासून नाही, टोटलच तो पॉलिसी डिसिजन झालेला आहे. मी आता सचिवांशी सीएमजीशी बोलताना त्यांनी मला सांगितलं, मी त्यांना हे सांगितलं की आता काही करा, तीन महिन्यासाठी ही वीज द्या म्हणून त्यांना सांगितली. ते मला आज संडे आलाय, रविवार आहे, आणि उद्या कदाचित त्यावर मला ते बोलणार आहेत. पण मी एक सांगतो तुम्हाला, बघा हा सातवा दिवस उपोषणाचा आहे. या माणसाचं बरं वाईट झालं ना, एकही जण तुमचा अधिकारी आणि मी एम एस बी वाला एकही ट्रान्सफॉर्मर शिल्लक सोडणार नाही. आणि तुम्ही सुद्धा तुम्ही सुद्धा तुमच्या सुरक्षेसाठी गाव सोडून जा, कारण ही परिस्थिती तुमच्या येणार आहे.
अधिकाऱ्यांनाही मोडून काढू आम्ही.
आणि या शेतकऱ्यांचा तुमच्या चुकामुळे या शेतकऱ्यांची हालत झाली.
व्होल्टेज पाहिजे, व्होल्टेज. व्होल्टेज नाही आहे. पंधरा मिनिटात ट्रिप होते लाईन. व्होल्टेज नाही आहे.
तुम्ही अनाउन्समेंट केला असता तर काही विशेष राहिला नसता. कशाला पेरले असते, कशाला रोवले असते? आणि आपण आज जो त्यांचा नुकसान झाला, भेगा पडले जमिनीला, त्यांचा आत्मा तळमळत असेल. अरे शेतकऱ्याचा शाप लागला ना, साले बडे बडे लंबे होऊन गेले आहे, त्याचा पाप घेऊ नका. सगळ्यात घाम तो गाळतो, कष्ट तो करते. आज आम्ही सगळं पाहतो काय भेटताय. दोन हजार चौदाचा तुमच्या श्रीरामचा भाव होता सत्तावीसशे रुपये, तो तरी आज भेटताय का? आणि मी मंत्री असताना धान उत्पादक जिल्ह्यातला मी एकटा मंत्री होतो, सातशे रुपये बोनस
बरोबर आहे.
एकरच्या मागे दिला होता. आता वीस हजार रुपये दिले, हिशोब काढा ना, वीस हजार रुपये दोन एकरचे पाच एकरला चाळीस झाले. आम्ही धानाच्या दोन एकरला एका एकरला बारा क्विंटलला सात हजार सातशे रुपये प्रमाणे बोनस देत होतो एका एकरला. बारा साता चौऱ्याऐंशी, साडेआठ, बघा पाच एकरचे आठा पंचेचाळीस, बरोबर होत आहे. आज म्हणजे जास्त काय झालं मला समजत नाही. आज जर एव्हरेज काढला फायदा काय झाला? बरं सांगताय तुम्ही की आम्ही सहा हजार रुपये देत आहोत, देताय ना, नाही कोण म्हणते, पण चारशे पंच्याऐंशी ची डीएपी ची बॅग चौदाशे वर झाली ना. माझा मेला मातू झाला का आमाडीचा धुडका दिला, सारखा झाला ना, दुसरा काय नवीन काही झाला? आम्ही सहा दिलो सहा दिलो सहा दिलो, अरे दिले बाबा. आम्ही युरियाची बॅग कमी झाली, युरियाचा म्हणता भाव कमी नाही केलो, पण पाच किलोची दाणी मारल्या ना पंचेचाळीस किलो झाली.
हे कुठला कोण राहिला? एकूणच पाहिला आम्ही काय दिलो हे विचार आपण केला पाहिजे. खरं तर कास्तकारासाठी हे सरकार कास्तकारांसाठी अधिक लक्ष द्यावं अशी सगळ्यांची अपेक्षा आहे. मी तुम्हाला विश्वास देण्यासाठी आलो. माझ्या त्यांचे कुटुंब इथे बसले आहे, मुलगी, पत्नी, हा छोटासा मुलगा. आणि आता आपण सरकारच्या आशेवर जगणार नाही. हे काही करतील, मी माझ्या जीवाचा राम मी पूर्ण प्रयत्न करणार. मलाही आता सचिवांनी दिलं. खरं तर आमदारांनी सुद्धा आता आजपासून पुरी ताकद लावा, जेवढी लावता येईल तेवढी कृष्णा लावा.
सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून श्याम पाटील मस्के मी बोलतोय. इथं माझ्या क्षेत्राचे प्रतिनिधी कृष्णा भाऊ आणि आमच्या महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्षनेते विजू भाऊ, दोन्ही नेते इथं आहेत. माझं एकच म्हणणं आहे, आम्हाला ऊर्जा मंत्र्यांनी कुठल्या तरी माध्यमातून घोषणा केली आणि बारा घंट्याच्या भरोशावर आमच्या शेतकऱ्यांचं उत्पादन लावलं. आता विजू भाऊ म्हणतात आश्वासन देतो, पण आमचं ऊन उन्हाच्या पिरियडमध्ये एक सडनली आठ घंट्यावर आलं, आमचं उत्पादन चुकत आहे. आमचं म्हणणं एकच आहे, भाऊ आम्हाला बारा घंटे लाईन द्या आणि आम्हाला लेखी पत्र द्या. आश्वासन नको, आम्हाला लेखी पत्र द्या. यावर उपोषण मी कसं सोडू? या दोन्ही अटी माझ्या मंजूर होतील का? आमच्या प्रतिनिधींनी शब्द द्यावा, आमच्या विरोधी नेत्यांनी द्यावा, त्यांनी शब्द द्यावा. हॅलो, आमच्या.